नमस्कार ट्रेडर्स मित्रांनो, MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. गेले काही दिवस आपला व्हिडिओ रेग्युलर येत नव्हता, परंतु शक्यतो या आठवड्यानंतर आपलं डेली अनालिसिस असेल किंवा वीकली अनालिसिस असेल रेग्युलर बेसिसवरती यायला सुरुवात होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे त्यामध्ये निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, कशा पद्धतीने कामकाज करू शकतात फक्त आणि फक्त प्राईस ॲक्शनच्या आधारे पाहणार आहोत. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे ग्लोबल न्यूज असतील किंवा इतर काही आपल्या इंडियन न्यूज असेल, इलेक्शन आहे, तर त्याचा जो काही इम्पॅक्ट होतो ना तो आपण डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करत असतो. इथे फक्त आणि फक्त चार्ट काय सांगतो हे पाहण्याचा आपण प्रयत्न करत असतो. म्हणजे चार्टवरती काय दिसते किंवा कशा पद्धतीचं फॉर्मेशन आहे, बेरिश असेल, बुलिश असेल, तर त्याचं ॲनालिसिस करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आता या आठवड्याचं ॲनालिसिस करण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची काय आहे, तर चार्टवरती काय फॉर्मेशन बनतं आहे. जर तुम्ही विचार केला, ऑक्टोबरमध्ये मार्केट अगदी अठरा आठशेच्या आसपास ट्रेड करत होतं, अठरा आठशेच्या आसपास, आणि तिथूनचा जो प्रवास आहे ना फक्त दोन महिन्यात किंवा दोन ते अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये आपण तीन ते सव्वा तीन हजार किंवा साडेतीन हजार पॉईंटची रॅली कंटिन्युअस बेसिसवरती पाहिली होती. आणि तिथून पुढचे जे चार महिने आहेत फक्त या हजार पॉईंट किंवा दीड हजार पॉईंटची जी <clears throat> range आहे त्याच्यामध्येच निफ्टी कामकाज करते. ओव्हरऑल मार्केटही त्याच पद्धतीचं आहे, परंतु आपण खास करून इथे निफ्टीविषयी चर्चा करतोय. आणि या आठवड्याची जर कॅन्डल पाहिली किंवा मागच्या आठवड्याची कॅन्डल, कोणतीही स्ट्रॉंग कॅन्डल फॉर्मेशन आपल्याला गेल्या तीन चार आठवड्यामध्ये पाहायला मिळालेलं नाही आहे. म्हणजे दोन हजार चोवीस सुरू झाल्यापासून एक जी मुवमेंटची अपेक्षा असते, म्हणजे बजेटच्या अगोदर होती किंवा आता इलेक्शन सुरू झालेलं आहे. त्याचा दुसरा एक विषय आहे की इंडिया विक्स जर पाहिला तर खूप कमी, अगदी नाईन पॉईंट नाईन फाईव्हपर्यंत पोहोचला होता डाऊन साईडला किंवा त्याच्याही थोडाफार खाली गेला असेल. तर आत्ता इंडिया विक्स रिकवर होतोय, व्होलॅटिलिटी मार्केटमध्ये पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळू शकते. पण मग अगदी याच नुसार पाहिलं तर एवढ्या मोठ्या रॅलीनंतरचं एक चांगलं कन्सोलिडेशन आत्तापर्यंत झालेलं आहे. म्हणजे एका मोठ्या कॅन्डलसाठी आपण तयार आहोत. कदाचित ती मेच्या फर्स्ट हाफमध्ये येऊ शकते किंवा सेकंड हाफमध्ये, परंतु ती मेमध्येच जास्त पॉसिबिलिटी आहे येण्याची. म्हणून आपण सावध ट्रेड प्लॅन करणं गरजेचं आहे येणारा जो आठवडा आहे किंवा त्याच्या पुढचा जो आठवडा आहे त्यामध्ये. आता सावध ट्रेड करायचा आहे म्हणजे काय की कुठेही एंट्री घ्यायची नाही आहे. आपल्या फॉर्मेशननुसार किंवा आपल्या लेवलला आल्यानंतरच आपल्याला चांगले लेवल मिळू शकतात आणि तिथे मात्र मग एका मोठ्या ट्रेडचा प्लॅन तुम्हाला करता येऊ शकतो. आता महत्त्वाच्या लेवल या आठवड्यासाठी ज्या आहेत ना त्या आपण मार्क करून घेऊयात अगोदर की कोणत्या लेवल असू शकतात. तर महत्त्वाच्या ज्या लेवल असू शकतात ना, अपसाईड आणि डाऊनसाईड. अपसाईड तर आता सगळ्यांनाच माहिती आहे की कोणती महत्त्वाची लेवल आपल्याला असू शकते. तर जो काही ऑल टाईम हाय बनला या आठवड्यामध्ये दोन वेळेस आपल्याला इथे market all time high test करताना किंवा तो अगदी मायनर पॉईंटने ब्रेक होताना नॉर्मली असं पाहायला मिळत नाही आहे. फर्स्ट टाईम झालं, सेकंड टाईम झालं, परंतु थर्ड टाईम मार्केटने वरती जाणं गरजेचं होतं. म्हणजे जे कालचं किंवा शुक्रवारी जे काही कामकाज झालेलं आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ते आपण डेली अनालिसिसमध्ये डिस्कस करूयात की एक न्यूज होती, खरं तर ती फेक न्यूज म्हणू शकतो की टॅक्स वाढणार आहेत किंवा जी एस टीसारखं शेअर मार्केटवरती जे काही टॅक्स इम्प्लांट होऊ शकतात, इम्पोज होऊ शकतात सॉरी, तर <clears throat> त्याचा इम्पॅक्ट पाहायला मिळाला आहे का हे आपल्याला फॉलोअप सेशन जे येऊ शकतं ना सोमवारी त्यावरती लक्षात येऊ शकतो.
आपले एफ एम निर्मला सीतारामन जे आहेत त्यांनी ते डिनाय केलेलं आहे की तशी काही न्यूज नाही किंवा तसं कोणता विचार नाही आहे इंडियन गव्हर्नमेंटचा. तर कदाचित जर रिकव्हरी आली ना तर मग आपल्याला सोमवारी समजू शकतं. मग आता चार्टवरती काय आहे ते एकदा पाहून घेऊया. चार्ट याच चॅनलमध्ये गेल्या चार महिन्यामध्ये आपण पाहतोय. आता जेव्हा कधीही या चार्टच्या बाहेर आपण पडणार आहोत ना, मग ते अपसाईड असू द्यात किंवा डाऊनसाईड, एक मोठी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते आणि खरंच एक सिव्हिअर मुवमेंट असू शकते. जर डाऊनसाईडला आपण याच्या खाली जातोय इलेक्शनच्या अगोदर तर एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. मग तो दोन अडीच हजार पॉईंटपर्यंत सुद्धा असू शकतो आणि अपसाईड याच्यावरती. मग आता या आठवड्यामध्ये आपण ट्रेड कसं प्लॅन करणार आहोत तर महत्त्वाच्या लेवल या आठवड्यासाठी आपण मार्क करून घेऊयात. तर त्या महत्त्वाच्या लेवल आहेत. अपसाईडला लेवल ऑब्व्हियसली तीच असणार आहे बावीस आठशे, परंतु त्याच्याही अगोदर जी लेवल आहे ती आहे बावीस सहाशे वीस. पुन्हा एकदा बावीस सहाशे वीसच्या वरती जसं आपण निघणार आहोत ना तसं पुन्हा एकदा मार्केटमध्ये बुलिश सेंटिमेंट येणार आहे. आत्ता मार्केट निगेटिव्ह आहे अशातला किंवा बेरिश सेंटिमेंट आहे अशातला भाग नाही, परंतु शुक्रवारची जी काही कॅन्डल बनलेली आहे ना थोडं पॅनिक येण्याची शक्यता आहे, म्हणून बावीस सहाशे वीस ही लेवल महत्त्वाची आहे.
Same from lap zero G P T S P.
याच्यावरती जर आपण निघतोय तर पहिलं टार्गेट आपण त्या लेवलला करणार आहोत जी आहे बावीस आठशे पंधरा किंवा आठशे तीस. हा जो पंधरा वीस पॉईंटचा झोन आहे ना याच्यावरती खरी तेजी सुरू होणार आहे मार्केटमध्ये. म्हणजे जर तुम्ही याच्यावरती डेली क्लोज असेल किंवा अगदी एक तासाचं क्लोजिंग जरी बावीस आठशे पंधरा आठशे तीस या झोनच्या वरती आपण पाहतोय ना तर एक चांगली अपसाईड आणि याच वीकमध्ये मग आपल्याला तेवीस हजार ही लेवल पाहायला मिळू शकते. सध्या तरी मी तेवीस हजारच घेऊन चाललो आहे, त्याच्या वरच्या लेवलचा मी सध्या तरी विचार करत नाही आहे, कारण का तेवीस हजार हा चॅनलचा अपसाईडची लेवल आपल्याला पाहायला मिळते तेवीस हजारच्या आसपास. मग या चॅनलच्या बाहेर कदाचित मग सेकंड नेक्स्ट वीकमध्ये आपण पाहू शकतो अशा पद्धतीची कॅन्डल, पण आत्ता आपण या चॅनलसाठीच ट्रेड प्लॅन करणार आहोत. डाऊनसाईड थोडी इंटरेस्टिंग असणार आहे. डाऊनसाईडची जी महत्त्वाची लेवल आहे ना तर एक झोन तुम्ही म्हणू शकता किंवा एक महत्त्वाचा जो पॉईंट आहे ना तो आपला येतोय बावीस तीनशे पन्नासच्या आसपास. बावीस तीनशे पन्नास दोनशे ऐंशी हा जो झोन येणार आहे ना इथे हा खूप इम्पॉर्टंट ठरू शकतो. मार्क करून ठेवा पाहिजे तर या आठवड्यासाठी. तर मार्केट सोमवारी किंवा मंगळवारी इथे ओपन होऊन फ्लॅट किंवा थोडा वेळ कामकाज करून जर ही लेवल ब्रेक होती आहे, बावीस झोन थोडा मोठा आहे बावीस तीनशे पन्नास ते दोनशे ऐंशी हा साठ सत्तर पॉईंटचा झोन खूप इम्पॉर्टंट आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता आपण चारशे पंच्याहत्तरच्या आसपास बंद आहोत, म्हणजे याच्याही खाली शंभर पॉईंटची जागा आहे की जिथे तुम्ही शांत राहू शकता किंवा पॅनिकची गरज नाही. पण जसा हा झोन ब्रेक होईल ना एक मोठा फॉल आपल्याला अगदी या आठवड्यासाठीच सांगतोय, जास्त मोठ्या लेवल आपण या आठवड्यात नाही ठेवणार आहे, तर हे बावीस हजारापर्यंत आपण जाऊ शकतो डाऊन साईडला. मग बावीस तीनशे पन्नासच्या खाली जो महत्त्वाचा सपोर्ट येतोय ना तो आहे बावीस एकशे ऐंशीच्या आसपास. आता या ज्या लेवल आहेत ना वीकलीसाठी डिस्कस करतो ती खरं तर लेवल नसते, तो एक झोन असतो. हे जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लक्षात येत असेल की एक तीस चाळीस पॉईंटचा झोन घेऊन चालायचं असतं आपल्याला ज्यावेळेस आपण वीकली अनालिसिस करत असतो. पण बावीस तीनशे पन्नास दोनशे ऐंशी याच्या खाली मार्केटमध्ये विकनेस आणि पॅनिक दोन्हीही पाहायला मिळतील हे लक्षात घ्यायचं आहे. विकनेस म्हणजे काय तर मार्केट स्लोली खाली जाऊ शकतं, पण पॅनिकमध्ये काय होईल, एक स्ट्रॉंग कॅन्डल आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे दोन्हीही याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण का अपसाईडला मागच्या आठवड्यात आपण डिस्कस केलं होतं की अपसाईड अपर साईडला एफ आयचं सेलिंग पाहायला मिळतं आहे आणि लोअर साईडला डी आयचं बाईंग पाहायला मिळतं आहे. पण जर या लेवल ब्रेक झाल्याने वन डे याच्या खाली क्लोजिंग आलं, लक्षात घ्या वन डे म्हणतोय, वन डे याच्या खाली क्लोजिंग आलं तर एक सिव्हिअर फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि त्यासाठी आपल्याला तयार राहायचं. पण आत्तासाठी आपण बावीस हजार हीच लेवल घेऊन चालणार आहे. अगदी दोन्ही बाजूला सेम लेवल आहेत. वरतीही चारशे पाचशे पॉईंटची अपसाईड आपल्याला दिसते, डाऊन साईडलाही चारशे पाचशे पॉईंटचा फॉल आपल्याला दिसतोय. डाऊन साईड थोडी सिव्हिअर असू शकते हे लक्षात घ्यायचं आहे. आणि याच चॅनलला कमीत कमी हा आठवडा तरी याच चॅनलला आपल्याला प्ले करायचं आहे. जसं या चॅनलच्या बाहेर पडेल आपला डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी त्या दिवशी सांगून देईल की आत्ता आपल्याला या साईडचा वीकली किंवा जो मंथली बेसिससुद्धा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता जेव्हा याच्या बाहेर पडणार आहे आणि आपण ते डेली अनालिसिसमध्ये डिस्कस करूयात. एकदा आपण डे कॅन्डलसुद्धा पाहून घेऊयात, म्हणजे तुमच्या अगदी क्लिअरली लक्षात येईल की काय होते. डे कॅन्डल आपण जो झोन मार्क केला आहे तो तुमच्या इथे लक्षात येईल की गेल्या काही दिवसापासून ज्या कॅन्डल बनत आहेत ना, अगदी जरी स्ट्रॉंग कॅन्डल वाटत असल्या, मोठ्या मोठ्या कॅन्डल दिसत आहेत, परंतु कुठेही एक डिसेसिव्ह मूव ज्याला आपण म्हणतो ना तो आपल्याला पाहायला मिळत नाही. हा ही कॅन्डल बनली आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, ही कॅन्डल बनली आहे, एक बेरिश फॉर्मेशनही फॉर्म झालं, परंतु ही न्यूज बेसिस कॅन्डल आहे, म्हणून याच्यासाठी आपल्याला फॉलोअप कॅन्डलची आवश्यकता आहे, जी की सोमवारी आपल्याला पाहायला मिळणार आहे की नक्की काय होते. खरंच न्यूजमुळे जर फॉलो आला असेल तर तेवढीच रिकव्हरी आपल्याला सोमवारी पाहायला मिळू शकते. मी डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करेलच, परंतु जर तसं होताना पाहायला मिळालं नाही आणि जर आपण याच्या खाली गेलो तर हा चॅनलसुद्धा ब्रेक होण्याचा धोका आहे. इथेही पाहायला मिळालेलं होतं, चॅनल ब्रेक झाला, इथेही चॅनल ब्रेक झाला. विकलीवरती जरी या वीक दिसत असल्या तर डेलीमध्ये क्लोजिंग आहे, परंतु हे खूप वेळा होणार नाही आहे की ब्रेक होतोय पुन्हा आतमध्ये येते, ब्रेक होतोय पुन्हा आतमध्ये येते, तसं खूप वेळा पाहायला मिळणार नाही आहे. जर आता ब्रेक झालं तर ते कदाचित मोठ्या फॉलला आमंत्रण असू शकतं. अगदी थोडक्यात बँक निफ्टीमध्ये काय होते ते पाहून घेऊयात, म्हणजे वीकली लेवल आपल्याला बँक निफ्टीच्याही लक्षात येतील. पण बँक निफ्टी <clears throat> थोडं वीक आहे, म्हणजे ज्या पद्धतीने पन्नास हजार अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न झाला इथे आणि त्यानंतर ही एक शूटिंग स्टार बनली, फॉलोअप कॅन्डल बनली आणि न्यूजने का असेना परंतु एक पुन्हा बेरिश कॅन्डल फॉर्मेशन आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे हाच लास्ट होप आहे बँक निफ्टीसाठी. जर याच्या खाली आपण निघतोय म्हणजे अठ्ठेचाळीस पाचशे पन्नास, अठ्ठेचाळीस पाचशे ही महत्त्वाची लेवल मार्क करून ठेवा, राऊंड फिगर लिहितोय ती मार्क करून ठेवा चाळीस पन्नास पॉईंट. त्याच्या खाली जर निघलो तर पुन्हा एकदा एक हजार पॉईंटचा फॉल आपल्याला जो की सत्तेचाळीस चारशेपर्यंत घेऊन येऊ शकतो. मध्ये आहे अठ्ठेचाळीस हजार सायकोलॉजिकल लेवल असेल किंवा अठ्ठेचाळीस हजार शंभर, अठ्ठेचाळीस दीडशे हा जो झोन आहे ना एक शंभर दीडशे पॉईंटचा, तो एक महत्त्वाचा सपोर्ट प्ले करू शकतो. परंतु मग त्याच्या खाली सत्तेचाळीस सहाशे असेल आणि सत्तेचाळीस चारशे पन्नास चारशेपर्यंत घेऊन येऊ शकतो बँक निफ्टीला. बँक निफ्टीमध्ये फॉल थोडा जास्त निफ्टीच्या तुलनेमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे, फक्त त्याच्यासाठी तयार राहायचं. जर निफ्टीमध्येही ब्रेक झालं आणि बँक निफ्टीमध्ये झालं तर एक सिव्हिअर फॉल आपल्याला इथपर्यंत घेऊन येऊ शकतो. पण बँक निफ्टीला इथे एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे हे लक्षात घ्यायचं, ह्या झोनमध्ये इथपर्यंत येण्याची तयारी आहे. अपसाईड बँक निफ्टीसाठी सध्याला लिमिटेड आहे, पण लक्षात घ्या बँक निफ्टी ज्या पद्धतीचा फॉल झाला आहे ना, एक कोणतीही कॅन्डल याच्यावरती जर बंद झाली ती लेवल आहे एकोणपन्नास दोनशे पन्नास, एकोणपन्नास दोनशे पन्नास, तर मात्र एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण का ज्या ज्या कॅन्डल याच्यावरती अटेम्प्ट केलेला आहे ना तिथून सेलिंग प्रेशर होतं. म्हणजे जर हा सेलिंग प्रेशर ब्रेक झाला आणि एखादी कॅन्डल अशा पद्धतीने क्लोज झाली, मी डेली बेसिस सांगतो, एकोणपन्नास दोनशे पन्नासच्या वरती कोणतीही कॅन्डल बंद झाली तर एक चांगली अपसाईड आणि आपल्याला पन्नास हजार ते एकावन्न हजारपर्यंतच्या लेवल या वीक किंवा नेक्स्ट वीकमध्ये पाहायला मिळू शकतात. जर याच्यावरती क्लोज झाली तर पन्नास हजार याच वीकमध्ये, पण एकावन्न हजारला कदाचित तुम्हाला नेक्स्ट वीकची वाट पाहायला लागू शकते. पण एक चांगली अपसाईड याच्यावरती पाहायला मिळणार आहे. ही लेवल मार्क करून ठेवा एकोणपन्नास दोनशे पन्नास. आणि डाऊन साईडला अठ्ठेचाळीस पाचशे पाचशे पन्नासच्या खाली जर आपण निघतोय तर मात्र पुन्हा एकदा हजार पॉईंटच्या फॉलसाठी आपल्याला या आठवड्यामध्ये तयार राहावं लागणार आहे.
हे लक्षात घ्या, सगळे मार्केट अजूनही त्या रेंजमध्येच आहे, म्हणजे जास्त लेवल आपल्या हाती लागणार नाही आहेत, कारण का मार्केट या पद्धतीचं कामकाज आपल्याला करताना पाहायला मिळतं आहे. म्हणजे इथेच तुम्हाला अपसाईडला आल्यावर डाऊन साईडचा ट्रेड, इथे आल्यानंतर अपसाईडचा, म्हणजे ज्याला कॉन्ट्रा ट्रेड आपण म्हणतो ना, ते प्लॅन करायचे आहेत पुढील काही दिवस. जसं आपण याच्या बाहेर पडणार आहोत, म्हणजे निफ्टी असू देत किंवा बँक निफ्टी, मोठी मुवमेंट मिळणार आहेत. म्हणून थोडं क्वांटिटी आणि तुमचे जे काही ट्रेडचे टार्गेट आहेत ते मॅनेज करूनच ट्रेड या आठवड्यामध्ये झाले पाहिजेत. बाकी डेली अनालिसिसमध्ये आपण डिस्कस करूयात. तर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.